जय संविधान, जय भारत. मी संजय कांबळे, बहुजन प्रवाह न्यूज चॅनल संपादक, सर्वांचे स्वागत करतो. पुणे, दिनांक 7/7/2025 रोजी उरुळीकांचन तुपेवस्ती वॉर्ड नंबर 5 येथील मागासवर्गीय बहुजन समाजातील लोक गेली 20 वर्षापासून सिटी सर्वे नंबर 1480, 1481, 1482, 1483, 1485, 1486मध्ये जागा खरेदी करून घरे बांधलेली आहेत. आम्ही घरे बांधताना प्रत्येकी 5-5 फूट जागा रस्त्यासाठी सोडली आहे. गट क्रमांक 62मधील रामदास बाळासाहेब ढमढेरे यांनी रस्त्याच्या जागेत अतिक्रमण करून भिंत बांधली आहे. 5 ते 10 फूट पांदनची जागाही घेतल्यामुळे येथील रहिवाशांना रहदारीसाठी रस्ताच नाही. येथील नागरिकांनी उरुळीकांचन ग्रामपंचायत, पुणे जिल्हा परिषद, तलाठी मंडलाधिकारी, तहसीलदार हवेली पुणे, लोणी पोलीस स्टेशनला वारंवार तक्रार करूनही आमची कोणीही दखल घेतली नाही, असा आरोपही येथील नागरिकांनी केला आहे. गेली 20 वर्षापासून रस्त्यासाठी आम्ही संघर्ष करतोय, आम्हाला कोणीही दाद देत नाही. तुपे वस्तीतील नागरिकांनी थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, पुणे जिल्हा परिषदेचे CO, Pune जिल्हाधिकारी, तहसीलदार हवेली, पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक यांच्या कार्यालयासमोर ज्येष्ठ महिला व पुरुष आंदोलन करणार असल्याचे जाहीर केले आहे. तर हा लाईटचा खांब आहे आणि या लाईटच्या खांबाहून सर्व नागरिकांना लाईट पुरवली जाते. तर ही किती धोकादायक आहे, कधीही कुठलीही जीवितहानी होण्याची शक्यता आहे. इथला लाईट पोलसुद्धा त्यांनी काढून टाकलेला आहे आणि हा रस्ता त्यांनी अडवलेला आहे, रस्ता बंद केलेला आहे. ही जी भिंत बांधण्यात आलेली आहे, ही भिंत त्यांनी अतिक्रमण केलेली आहे, असं येथील नागरिकांचं म्हणणं आहे.
इथलं झाड असं खूप फांद्या होत्या, माझ्या घरावर पडलं.
हो.
ती चार सहा हो, माझं सहा पत्रे फुटले.
हे घर आहे तुमचं? अच्छा.
अजून कुणी नाही आलं नाही.
बरं बरं
पंचायतीचं कुणी आलं नाही. किंवा काय नाही.
कोणीच आलं नाही? ग्रामपंचायतचं?
सगळ्यांना फोटो पाठवलेले.
बरं, ग्रामपंचायतचं कोणी आलं नाही पाहणी करण्यासाठी? कोणी नाही?
काहीच नाही कोणी.
झाड तुमच्या घरावर पडले?
घरावर बघू बघा ना.
दाखवा. हा, हे घर आहे आजींचं या?
ह्या घरावर पडलं.
हा, या घरावर पडले.
कुत्र्याला ये ना आतमध्ये. कुणा तरी बोलू नाही तर अंधेरी त्याला.
हा, घर
गप गप, तिकडं तिकडं हो. गप.
हो, त्याला घ्या
गप, या या, काय नाही करत. या, काय नाही करत. नाही नाही, काय नाही करत.
वर दाखवा का, हे झाड पडले.
बघा, हे झाड पडले.
हा, राईट राईट.
बरं. इथं ह्या मावशीच्या गायकवाड मावशींच्या घरावरती झाड पडलेलं आहे.
गायकवाड मावशी.
हे बघा, इथे राहताय ते, इथं झाड पडलेलं आहे. तरी सुद्धा ग्रामपंचायतीला कळवून सुद्धा त्यांनी कुठलीही एक दखल त्यांची घेतली नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
पावसात चालू असते, मला झाड पण तोडता नाही आलं.
पावसाळ्यात आता पावसाळ्यात हे प्रकरण झालेलं आहे सध्या आता, आणि पत्रे सुद्धा बदलता त्यांना आलेलं नाही.
हा, आणि त्याच्यामुळे मला अजून पत्रे पण बदलता नाही आले. आज उद्यापासून पत्रे बदलणार.
झाड पडलेलं आहे, मग ग्रामपंचायतीने पाहणी करण्यासाठी सुद्धा नाही आले,
हो, पहिल्याच पावसात काहीच नाही, सगळ्यांना फोटो पाठवलेले, कोणी आले नाही.
सगळ्यांना फोटो पाठवले. अच्छा, मग आता हे जीवितहानी होण्यासारखं काम आहे, उद्या काही दुर्घटना.
मग आता भाड्याने घर घ्यावं लागलं.
आता म्हणजे आता ही घर सोडून तुम्ही भाड्याने घेतलंय मग ते.
हे माझं स्वतःच आहे, मग भाड्याने घेतले शेजारी.
अच्छा, म्हणजे स्वतःचं घर सोडून त्यांनी भाड्याने घर घेऊन तिथं राहता येते आता, पण तरी सुद्धा कोण लक्ष देत नाही.
राहते. आता हे पत्र्याचं काम, आता पाऊस थांबला की उद्यापासून नवीन पत्रे टाकायचे.
नवीन पत्र टाकायचे. हां, ओके, घ्या सोडून.
सांग रे, बोल.
काय चालून तुम्ही तेच आहे ना,
हां,
हां, बरं.
आपलं बोलणं तेच आहे ना, करायचं आपल्याला काहीतरी मागचं.
ते झाड तुम्हाला मी दाखव.
ही सगळी वस्ती नागरिक, हां, हे सगळे लोक, हां, हे सर्व येथील रहिवासी आहेत.
हे घर दाखवा सगळं पूर्ण.
पुढचे हा पण रोड हे पण दाखवतो ना, कारण मेन प्रॉब्लेम आपला रोडच आहे.
हे सगळं, हां हां हा सगळं, हां
इकडं पाठीमागचं ते रोड नको दाखवू, फक्त घर दाखव.
हां हां हां.
पाठीमागून रस्ता
गोरे साहेब, आपण इथे राहता?
हो.
हां, काय नाव आपलं पूर्ण नाव?
वैभव गोरे.
वैभव गोरे.
हो.
बरं, किती वर्षापासून राहता इथं?
हे आम्ही माझ्या जन्माच्या अगोदरपासून घर आहे माझं.
अच्छा, म्हणजे 50-60 वर्ष होऊन गेलेले आहे त्याला.
होऊन गेले.
अच्छा, काय प्रॉब्लेम रस्त्याचा? हा प्रॉब्लेम आहे, रस्ता नाही आहे म्हणतात सर्व तुपेकर सांगतात किंवा तुपे वस्तीमध्ये राहणारे लोक सांगतात.
पाठीमाग
हो, इथं आम्ही जसं जन्मलो तसं बघतो इथं हे झोपडपट्टीसारखं स्वरूप आलेलं आहे.
अलीकडे. अच्छा,
ही घरं सगळी जुनी आहेत आणि आता या पडण्यासाठी पण आलेली आहेत.
हो,
ह्याचं रिन्युअलसुद्धा करता येत नाही आहे, म्हणजे पाडून पण नवीन बांधता येत नाही आहे, काही करता येत नाही.
बर, हां,
आणि जवळजवळ पुढची पिढी आणि जी पाठीमागची पिढीने बांधलेली आहे ती आता वयस्कर झालेली आहे, सर्व 70च्या पुढे गेलेली आहे.
काय कारण काय? बर.
त्यांचा वेळोवेळी दवाखाना असतो आणि इथं रिक्षासुद्धा येत नाही, ॲम्ब्युलन्स तर लांबच आहे, पुढलं अग्निशामक तर लांबच गोष्ट आहे.
येत नाही, ॲम्ब्युलन्स येत नाही, रिक्षा येत नाही. हां, झालं. हां, हो,
आणि रिक्षासुद्धा येत नाही त्यांना नेताना. आणि बाहेर एक अर्धा किलोमीटरपर्यंत चालत रिक्षासाठी त्यांना चालत जावं लागतं ज्येष्ठ नागरिकांना.
जावं लागतं, चालत जावं लागतं. हां, जावं लागतं ज्येष्ठ नागरिकांना. हां, अच्छा,
आमची एवढीच मागणी आहे की बाबा सगळ्यांनी काय असेल ते सामंजस्याने रोड सोडण्यात यावा आणि हे बाबा रोड सगळ्यांनाच उपयोगी पडणार आहे, रोड पडणार आहे
हां हां, अख्ख्या उरळी कांचनच्या लोकांना उपयोगी पडणार आहे. तर यासाठी हा रस्ता त्वरित व्हावा,
व्हावा, एवढी
शाळेपाशी
हा सम्मुख सरणी व्हावी, हा
अशी आमची शासनाला विनंती आहे.
विनंती आहे. असं त्यांनी गोरे साहेबांनी शासनाला विनंती केलेली आहे की आम्हाला हा रस्ता त्वरित करून द्यावा.
ते आतमधले बोर्ड दाखव,
हां, या आतमधली बोर्ड इथं सर्व लोक नागरिक राहते, त्या लोकांना रस्ता नाही आहे जायला.
पाठीमागचं दाखव.
तिकडे बी कोपरा तो जाम केलेला अतिक्रमण.
अतिक्रमण केलेलं बघ.
हो का? हां, या माहितीवाली सांगा.
वय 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 की
काय सांग, दाखवते बोळ या बोळ आहे, रस्ता आहे का हा? हा रस्ता असा, हा रस्ता गेलेला आहे. ही जी बोळ आहे ती हा रस्ता असा गेलेला आहे. तर हा रस्ता देखील अडवण्यात आलेला आहे. तर तिथं तर बंदच करण्यात आलेला आहे. हा रस्ता इथं बंद झाला आहे.
आणि हा इकडे बोला, इकडे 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 ते येतो बाहेर बोला की तसं.
हां, दाखव ना तिथं. हां, कोण येते? या. आज आपण उरुळीकांचन तुपे वस्तीत आलेलो आहे. गट नंबर 1480, 1480, 81, 82 काय आहे ती, आणि तुपे वस्तीत आलेलं आहे. तर आज आपण इथं किती वर्षापासून राहता? पहिले तुमचं नाव सांगा.
माझं नाव शोभा अनिल काटे.
शोभा अनिल काटे.
काटे.
बरं, किती वर्षापासून राहता तुम्ही इथे?
इथं मी 20 वर्ष होत आली.
अच्छा, 20 वर्षापासून राहताय.
हो.
मग ही जागा आपण स्वतः विकत घेतलेली आहे?
विकत घेतलेली होती.
हां, कधी घेतलेली?
ही 2005मध्ये.
2005मध्ये.
हो.
बरं, त्यावेळी जागा घेताना तुम्ही काय जागेचं मग इकडून 5 फूट, 2 फूट, 1 फूट काय सोडता ते?
आमच्या खरेदी खतामध्ये आमचा 5 फूट जागेचं, आमच्या जागेतनं 5 फूट सोडलेला आणि समोर ढमढेरेंची जागा आहे त्याच्यातनं 5 फूट सोडलेला रस्ता असं लिहून दिलेला आहे खरेदी खतात.
हां. हो. अच्छा. अच्छा, म्हणजे हे हां, हे समोर जे भिंत
पण त्यांनी सोडला नाही.
हां, भिंत बांधलं.
बांधलेली आहे ते ढमढेरेंची आहे.
हो.
अच्छा, मग त्यांनी सोडलेली नाही आहे.
नाही.
नाही.
अच्छा, मग तुम्ही सोडलेली आहे.
हा,
आम्ही सोडलेली 5
बरं, अच्छा.
आमच्याच आम्ही
फूट.
हां, एक मिनिट.
रस्त्यातनं पळतो या.
हां, बरं.
थांब, एकाला एकाला बोलू.
ओके, हां, बरं.
हां.
मग सध्या काय तुमच्या अडचणी, काय त्रास आहे तुम्हाला, काय काय त्रास?
सध्या अडचण अशी आहे की आमच्याकडं आम्हाला आमची टू व्हीलर गाडीसुद्धा आणता येत नाही आमच्या घरापर्यंत.
बरं.
आम्ही दुसऱ्यांच्या जागेत पार्क करतो.
बरं. अच्छा.
इथं कोणी आमच्याकडे घरात आजारी पडलं तर रिक्षा आणू शकत नाही किंवा आमचं पेशंट रोडला जाईपर्यंत एवढं तग धरत नाही.
बरं.
आजारी असलं किंवा दुर्दैवाने काही घटना झाली तर कुठलंही नाही.
घटना झाली, दुर्घटना झाली, हां, कोण एक्सपायर झालं, वारलं, काय झालं तर कसं काय करायचं?
हां, तर काही नाही. आम्हाला कुठला सार्वजनिक कार्यक्रम करायचा म्हटलं तरीसुद्धा आम्हाला जागा नाही आहे.
बरं.
काय
हं.
ॲम्ब्युलन्सचे आणि अग्नीचे
शिवाय आम्ही ग्रामपंचायतमध्ये गेलो तिथेही कोणी दाद देत नाही आम्हाला.
हं. बरं.
तलाठी ऑफिसमध्ये गेलो तिथेही कोणी दाद देत नाही.
हं.
ते लोक फक्त बघू करू असंच सांगतात.
हं. हं.
अशी ढकल देते नुसते, येतो म्हणून येत नाही
अच्छा, हां, हां,
एकमेकांच्यावरती
कोणीच.
हां, 2 हां.
ढकलतात. कोणी इथं एक दिवसही येत नाही, पाहणी करत नाही.
हं.
ग्रामपंचायतचं फक्त पाणीपट्टी भरायची, घरपट्टी भरायचं, प्रॉपर्टी टॅक्स सगळं भरायचं, पण कुठले आमच्याकडे स्ट्रीट लाईट
हं.
कचरा टाकाय
सुविधा नाही.
नाही, काही नाही.
जागा नाही आम्हाला.
हं. हं.
कचऱ्याची गाडी आमच्यापर्यंत येत नाही.
कचऱ्याची गाडी देखील येत नाही आहे.
नाही. गावात जायचं म्हटलं तर आम्हाला अजून 10 मिनटं वळसा घेऊन फिरून जावं लागतं असं.
हं. बस. अच्छा, मग येथील ग्रामस्थांनी येथील ग्रामपंचायतीकडे, तलाठी ऑफिसमध्ये सुद्धा यांनी तक्रारी केलेली आहे, तर त्यांनी सुद्धा या प्रश्नाकडे गंभीर अशी दखल घेतलेली नाही. तर आपण थेट दुसऱ्या महिलेशी संपर्क साधूया. हां, ताई, तुमचं नाव सांगा.
राणी रोहिदास दुर्गे.
हां.
मी आता 2-3 वर्षापूर्वीच घेतलेली जागा आहे, पण आमची काही वैयक्तिक दुश्मनी नाही आहे.
बरं.
त्यांनी आम्हाला गोडीत रस्ता द्यावा अशी आमची इच्छा आहे.
हां. हं.
आम्हाला माझे पण सासरे आजारी असतात, त्यांना लांब गाडी लावावं लागते का ते येत नाही आमच्या घरी, लांब आहे म्हणून रस्ता नाही आहे, चालता येत नाही त्यांना.
हं. बरोबर. लांब आहे म्हणून, रस्ता नाही म्हणून.
तर आमची विनंती आहे, आम्हाला रस्ता 5 फूट त्यांचा आणि 5 फूट आमचा मिळावा.
बरोबर. हं. हां, म्हणजे तुमच्या घरी ज्येष्ठ नागरिक आहेत, म्हातारे, वयोवृद्ध लोक आहेत?
हो आहेत ना ते, हो आहेत, त्यांना चालता येत नाही, त्याच्यामुळे ते आमच्या घरी येतच नाहीत.
हां. हां, आणि लांब आहे.
आता तुमचं घर लांब आहे आणि आम्हाला गाडी लांब लावावं लागते.
अच्छा, म्हणजे या बोळीतून लोकांना येता येत नाही, जाता येत नाही, वावरता येत नाही.
हो, येताच येत नाही. कचऱ्याची गाडीसुद्धा येत नाही आणि कसले इमर्जन्सी कुठलीच गाडी येत नाही.
हो. हां, म्हणजे ॲम्ब्युलन्स वगैरे असेल किंवा कचऱ्याची गाडी असेल, रिक्षा असेल किंवा तुमच्या घरी काय फंक्शन असेल, कार्यक्रम असेल तरीसुद्धा यांना की
हो, नातेवाईकसुद्धा यायला कटाळा करतात का तर नाही. हो, विनंती आहे साहेब, आम्हाला रस्ता मिळू द्या.
कोणी पाहुणे जरी
अडचणी आहे. हां, आले.
हो, तरी
हां,
आमच्याकडे तर त्यांच्या फोर व्हीलर गाडी त्यांना लांब रोडवरती पार्क करावी लागते,
पण लांब लावावं लागते.
अच्छा,
आमची विनंती
घरापर्यंत येत नाही ती गाडी.
येत नाही,
आहे, आम्हाला रस्ता भेटलाच पाहिजे.
रस्ता मिळाला पाहिजे अशी येथील महिलांची मागणी आहे की इथे इतक्या महिला त्रासलेल्या आहेत, एवढ्या हे त्रासामध्ये राहता येते इथे आणि एवढ्या महिला घरी येतात, बाकी सर्व सकाळी जे कामाला जातात ते संध्याकाळी जातात.
हो हो, तर असलोच आम्ही, काही आम्हाला दुश्मनी नाही कोणाची.
आता एवढ्या महिला इथे सापडल्या तर आहेत, घरी सापडल्यात म्हणजे आज सुट्टी असल्यामुळे, बकरी ईद असल्यामुळे आज ह्या महिला घरी आहेत आणि काही सण आहे म्हणून काही महिला घरी गेलेल्या आहेत आणि एवढ्या महिला या ठिकाणी उपस्थित आहेत.
आज सुट्टी आहे बकरीदची.
तर कमीत कमी इथं किती लोक राहतात तुम्ही सर्वजण, किती लोकांना त्रास आहे?
25
25 लोकांना त्रास आहे.
25 घर
म्हणजे 25 घरं आहेत, फॅमिली आहे तेच ना, म्हणजे 25 घरं आहेत तिथं, 25 घराच्या लोकांना हा त्रास होतोय.
25 जणांची फॅमिली आहे. फॅमिली 25, म्हणजे 25 घरं आहेत. हो. आणि हा रस्ता फक्त आम्हीच नाही वापरणार, हा रस्ता झाला तर
हां, हो,
सगळी लोक वापरू शकतात.
अख्ख्या गावाला त्याचा उपयोग होणार आहे.
अच्छा, तो कसा होईल सांगा बरं नेमकं. हां,
तो गावाला होणार म्हणजे आमच्या पुढं जे लोक राहतात त्यांना गावात जाण्यासाठी परत पुढे 100 किलोमीटर 100 मीटर जावं लागतं.
अच्छा, किलोमीटर पुढे मीटर जावं लागतं. हां
तर त्यांना इथूनच
आणि शाळेला बी होईल.
हां, 2 मिनिट या की इथं पुढे या.
होईल.
हां,
इथं महात्मा गांधी शाळा जवळच आहे,
आम्ही ग्रामपंचायतीला पण सांगितलं की पण
हो हो,
त्यांना इथूनच सरळ जाता येईल.
ग्रामपंचायत
हां हो,
इवन त्यांच्या बिल्डिंगमध्ये जे लोक राहतात त्यांना जर गावात जायचं असेल तर ते इथं जे थोडंसं स्पेस आहे उरलेला तिथून रस्ता करून ते जातात तिथून.
राहतात ते. अच्छा, हो, स्पेस आहे, हो, जातात.
म्हणजे त्यांच्या बिल्डिंगमधल्या लोकांना सुद्धा हा रस्ता उपयोगी पडणार आहे.
अच्छा, उपयोगी पडणार आहे.
लाईटीची सोय नाही आम्हाला. लाईट पण ग्रामपंचायतीत सांगितलं.
म्हणजे संपूर्ण उरुळी कांचनच्या ग्रामस्थांना या
हो
हो हो, उपयोग होणार आहे.
रस्त्याचा उपयोग होणार आहे.
हो, ग्रामपंचायतमध्ये जाऊन आलो आम्ही, लाईटीसाठी अर्ज केले, पण काहीच त्याचं दखल
हा, तर या हां,
नाही ते थांबा जरा मावशी.
घेत नाही ग्रामपंचायत, पण आमच्याकडे बघत पण नाही.
हो,
साधी गोरगरिबांचा विचार केला पाहिजे ना.
अच्छा, हो, बरं, या मावशी या.
त्यांना या ना गायकवाड मॅडम या.
हा, या गायकवाड मावशी या.
त्या झाली की मी बोलते.
थांबा थांबा, तुम्ही थांबा, गर्दी असं थांबा, सगळ्यांनी गर्दी करा.
थांबा थांबा इथं.
या मावशी. हां, नाव सांगा पहिले तुमचं. थांबा असंच. हां, बरं,
उषा अजित गायकवाड. मी इथे गेली 20 वर्षापासून राहते.
अच्छा,
पण पाठीमागं त्यांनी जागा, आम्ही 5 फूट सोडली, त्यांनी जागा काही सोडली नाही.
हो, अच्छा,
मी स्वतः पेशंट आहे.
हो,
मला बीपीचा त्रास, रोज मला 7-8 गोळ्या खाव्या लागतात.
अच्छा,
इथं जवळपास रिक्षा येऊ शकत नाही, साधी हातगाडी येऊ शकत नाही.
बरं,
पाठीमागचा जर रोड ओपन केला तर आम्हाला तळवाडी जवळ आहे, 5-10 मिनिटात आम्ही जाऊ शकतो.
हो, जाऊ शकतो. हां,
आमच्या संगती कोणी जरी नसलं तरी सगळे ओळखीचे लोक इथे राहतात.
हो,
आम्हाला ते दवाखान्यात ते जाऊ शकतात आणि घरी निरोप आणून पोचू शकतात.
हं, हं,
त्याच्यामुळं हा रस्ता आम्हाला खुला करून पाहिजेच.
पाहिजेच.
आणि सगळे आम्ही लेडीजच घरी असतो.
हो,
सगळ्या 60 वर्षाच्या पुढे आहेत, दोघी तिघी लेडीज आहेत, तर ते आपल्या सर्व्हिसला सकाळी जातात, संध्याकाळी येतात.
हो, हो, बरं,
एवढ्या कष्टाने घेतली जागा.
पण मग आपण काय करायचं?
हं,
आणि मुलं आहेत तर गाड्या नाहीत आणि गाड्या तर मुलं नाहीत, हा प्रश्न आमच्याकडं.
हं, हं,
एकमेकाला आम्ही सहाय्य करतो, पण हे रोडच नसल्यामुळं काय करणार आम्ही
करतो. हो, हां, म्हणजे नेमकं आता त्यांनी 5 फूट सोडले नाही असं तुम्हाला म्हणायचं आहे.
हो हो,
हां, आणि ते 5 फूट,
म्हणायचं आणि काहीतरी काय करायचं,
त्यांनी पासपोर्ट सोडावा साहेब, आम्ही
हां, ते हां, हां, हां,
सोडावंच साहेब.
सोडलेली आहे.
बरोबर. या
खूप अडचण आहे
हा.
अलीकडे.
आम्हाला, अडचणच आहे खूप.
आणि मी स्वतः
भंगार जरी विकायचं असेल ना आम्हाला, सणासुदीला कधी घर साफ केलं भंगार, तर ते कसं भंगारवाल्याची गाडी सुद्धा आमच्या घरापर्यंत येत नाही.
हां, हो, साफ केला असेल. हो,
मग आम्ही ते कुठं टाकायचं?
भाजीवाला
हो, काहीच नाही, काहीच
कोणीच येत नाही, कोणी
मार्केट, कांदे, बटाटे वगैरे
काय काय येत नाही, दोन चाकी
येत नाही, कोणी
कोणीच येत नाही.
मार्केटला
येत
येत नाही.
जाता तुम्ही डायरेक्ट.
नाही, तर
<laughs> बापरे, ते बिचारे हातगाडी घेऊन येतात, ते भाजीपाल्यावाले ते सुद्धा येत नाहीत.
डायरेक्ट मार्केटला जावं लागतं आम्हाला. कोणी भाजीवाले पुढच्या गल्लीतनं जातील, त्यांच्या कॉलनीतल्या ह्याच्यातनं जातील, पण आमच्याकडं कोणी भंगारवाला येत नाही, कोणी भाजीवाला येत नाही,
हो, अच्छा,
कचऱ्याची गाडी येत नाही.
दूधवाला येत नाही, कोणी येत नाही
रस्ता
आम्ही सामान्य
आमच्याकडं
नसल्यामुळे येत नाहीत.
माणसं आहे, खूप कष्टाने जागा घेतलेली आहे,
रस्ता नसल्यामुळे.
हो, बरोबर
त्याचा न्याय आम्हाला मिळालाच पाहिजे.
बरोबर. आम्हाला त्याचा रस्ता आम्हाला पाहिजे, ये जायला रस्ता पाहिजे ना.
हो हो, खूप कष्टाने केलेलं आहे आम्ही.
आमच्या हक्काचा रोड येतो.
हो हो, बरोबर.
आणि आमच्या खरेदी खतात लिहून दिलेला आहे ना तो.
हो,
हो,
रस्ता
कागदात आहे.
राईट.
आहे सदर त्यांना रस्ता आहे म्हणून आमच्या कागदात आहे, तरी
लिहून दिलेला आहे.
हो, आहे कागदात आमचं.
आम्हाला ही जिथं तिथं पैसे भरते ती, जिथं तिथं आम्हाला चौक्या करते ती, ग्रामपंचायतमध्ये दखल घेत नाही ती, न कुठलंच काय करीत नाही ती.
बरं, हां, हो, बरं.
माझं पेशंट आहे, त्यांनी चार माणसांनी खांद्यावर टाकून ते तिकडे त्यांच्या कॉलनीत नेलं, रिक्षात टाकलं. दुसरी गोष्ट, हे काही झाड आहे, या झाडाच्या फाट्या संध्याकाळी कामाधंद्यावर आले की डोळ्यात खूप असतात.
डोळ्याचं
ते म्हणतात तुम्ही जर झाड तोडलं तर महाराजा लोकांनी इकडे यायचं नाही. आम्हाला त्रास, मला तर त्रास खूप आहे. तरी मी तशी जातीवातीनं शिवे देते ती म्हणतात.
म्हणजे जातीवर जातीवर असे शब्द वापरले जातात. हां, मग तुम्ही तक्रार वगैरे तुम्ही ह्या
मी तक्रार लय बऱ्या पोलीस चौकीला दिली, लोणीच्या दिली, तुम्हाला ते हिथल्या दिली, तरी पोलीस लोक येते ती, तिथं ते पैसे भरते ती आणि त्यांच्याकडूनच ती बोलते ती आणि जाते ती.
बर बर
कुणी आमची दखल घेत नाही
हो,
बर.
न कुणी काय करीत नाही.
गरिबांची दखल घ्यायला पाहिजे.
वरिष्ठ अधिकाऱ्यांना आपण ह्याची आपण
हो हो साहेब,
आधी हा आता आपण
चर्चा करूया. हां, शहानिशा
वरच्या साहेबांना पण कळवण्यात आले.
आमची एवढंच गरिबाची मागणी, माझी एवढीच मागणी, ॲम्ब्युलन्स आली पाहिजे, चार चाकी माझी आली पाहिजे. त्यांनी 5 फूट सोडली नाही आणि आमची सोडलेली आहे त्यातच आम्ही वागतोय.
सोडले पाहिजे.
तर त्यांनी जागा सोडली पाहिजे आणि आडवी भीत घातली माझ्या इथनं, त्याची आता कॉलमची माणसं जाते ती त्या सोसायटीतली माझ्या इथनं, तर त्यांनी फक्त मला तेवढंच ठेवलंय त्यांनी आणि दम देते ते, तुम्ही कुठं गेला की तुम्ही ती पोरं हिंडते ती कुठं काय करते ती बघा.
बरोबर. सोसायटीमध्ये जातात. हां, बरं,
मग ह्या का अशी दमाखाली मी मागासवर्गीय आहे, मी कटर जे भीम आहे आणि ती मला खूप त्रास द्यायला लागली ती, तरी मी आज 10 वर्ष झालं सहन करते.
बरोबर बरोबर आहे. बरं, बरोबर. नाही तर आपण या तुमच्या प्रश्नावरती हा विषय काय एकदम गंभीर विषय आहे.
हा,
एखाद्यावर जातीवाचक शब्द वापरणे किंवा त्यांना असे वागणूक देणे हे ॲट्रॉसिटी ॲक्ट खाली येतं. ह्या गोष्टी काय चांगल्या नाही आहेत. आपण समाजामध्ये राहतो, सगळे मराठा, मुस्लिम, ख्रिश्चन, बौद्ध, ईसाई, सगळ्या आपण जाती धर्माचे लोक, आपण सर्व माणसं आहोत. भारतीय संविधान आपल्याला एकोपा शिकवतं आहे. सर्वजण आपण एक आहोत, भारतीय आहोत. तर अशा गोष्टी होता कामा नयेत. तर सदरचे उरुळी कांचनचं पोलीस स्टेशन येथील PI यांनीसुद्धा जातीने लक्ष घालावं या प्रश्नाकडे गांभीर्याने. अन्यथा हा जो विषय आहे तो हा विषय चिघळण्याचा विषय आहे.
आणि ग्रामपंचायतवाली तर मनावरच घेत नाही ते.
दोन जातीमध्ये तो तेढ निर्माण होण्याचा प्रश्न आहे. तर हा विषय योग्य नाही. तर आपण येथील PIने त्वरित लक्ष घालून हा प्रश्न मिटवावा येथील ग्रामस्थांची मागणी आहे. ग्रामपंचायत, तलाठी, तहसीलदार, कलेक्टर साहेब आणि माननीय मुख्यमंत्री, हा प्रश्न काय इथे मिटणार नाही, हा जातीचा प्रश्न आहे. ते येथील सर्वांनी लक्ष घालून या प्रश्नाकडे गांभीर्याने घेऊन हा प्रश्न सामोपचाराने मिटवावा, या ग्रामस्थांच्या वतीने ही मागणी होत आहे. तर यांना त्वरित हा रस्ता खुला करून द्यावा अशी येथील नागरिकांची मागणी आहे.
मागणी आहे.
झाली चुकून शॉर्ट सर्किटने कुठल्या कारणाने आग लागली तर जळून मरण्याशिवाय इथल्या लोकांना पर्याय नाहीये, कारण
आता वायर महाग होता पण त्यांनी करू दिला नाही. बोला
पर्याय नाही,
आगीचा बंब सुद्धा इथे येणार नाही.
येणार नाही, बरोबर.
काय रस्ता नसल्यामुळे
फायर ब्रिगेडची गाडी आहे, ती गाडी सुद्धा या ठिकाणी येऊ शकत
आणि लहान लहान मुलं आहेत,
नाही.
नाही.
लहान लहान मुलं आहेत, काही
माझ्या घरातून
कुठेतरी दुर्घटना झाली, आग लागली तरी सुद्धा ती फायर ब्रिगेडची गाडी सुद्धा इथे येऊ शकत नाही.
पण करू शकतो.
अशा परिस्थितीमध्ये हे लोक राहत आहेत. बरं
4-5 वर्षापूर्वी खूप पाऊस आला, त्यावेळेस खिडकीतून लाईटाचं खांब लाईटी सकट माझ्या खिडकीतून आतमध्ये आला.
बोला की, आम्हाला दम लागला. बोला की, आता मग बोलले.
बर,
तर 10-15 मिनिटांनी फोन करून लाईट बंद करून 3 दिवस आम्हाला पाणी नव्हतं, लाईट काहीच नव्हतं.
हो.
नंतर खांब माझ्या जागेत रवायला लागले, तर मी त्यांना नाही म्हटलं. त्यांनी मला सुद्धा म्हातारी असून मला सुद्धा त्यांनी शिवीगाळ, मी सुद्धा मागासवर्गीय प्युअर महार आहे मी पण, पण त्यांनी सुद्धा मला दमदाटी करून भांडणं करून
कोणी केली दमदाटी महाग? अच्छा, दमदाटीचे पोरांत.
दमदायचे पोरं सरळ सांगा ते नाव.
हो
अच्छा अच्छा, बरं. किती सालची गोष्ट आहे ही? जुनी गोष्ट आहे का?
आता 4-5 वर्षापूर्वीची.
अच्छा अच्छा, ठीक आहे. मग कंप्लीट झाली का?
त्यावेळेस माझी मुलं वगैरे इथं नव्हती, मी एकटीच
झाली
कंप्लीट झाली, कंप्लीट
होती,
तरी घेतली नाही,
वगैरे केली होती का?
केली होती,
केलती घेतली नाही,
केली होती पण घेतली, दखल घेतली गेलेली नाही आहे.
दखल घेतली नाही.
ग्रामपंचायतनं बी नाही ते बी नाही.
त्यावेळेस माझ्या नसताना, कुणी नसताना पाठीमागं माझी कडीपिताची झाडे होती, सीताफळाचं झाड होतं, त्यांनी नसताना तोडून त्यांनी सगळं नाश केला.
अच्छा, ठीक आहे, बरं. अच्छा अच्छा, ठीक आहे. हा तंटा वादिवाद न होता म्हणजे मुख्य कारण तुमच्या त्या रस्त्यावरच येते. मुख्य तुम्हाला रस्ता हवा आहे, 5 फुटाचा रस्ता जर त्या समोरच्या पार्टीने जर सोडला तर यांचे सर्व प्रश्न हे मिटून जातील अशी यांची मागणी आहे. तर येथील सर्व ग्रामस्थांच्या वतीने येथील तुपेवस्ती येथे राहणाऱ्या सर्व गट नंबर 1480, 81, 82, 83, 84, 85, 86 गट नंबरमधले सर्व लोक, आता काही लोक उपस्थित आहेत, काही नाहीत, त्या सर्वांची मागणी आहे की उरुळी कांचनचे ग्रामपंचायतचे सदस्य आहे, सदस्यापासून सरपंचापासून ते उरुळीचे पोलीस स्टेशन PIपासून ते तहसीलदारापर्यंत, तहसीलदारापासून ते प्रांतापर्यंत, प्रांतापासून ते कलेक्टर साहेबांपर्यंत, पुणे जिल्हा अधिकारी आणि त्यानंतर माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्र्यापर्यंत या महिलांची अशी मागणी आहे असं त्यांनी निवेदन तयार केलेलं आहे. ते मुख्यमंत्र्यापासून सर्वांना निवेदन हे देणार आहेत. तर या प्रसंगी सर्वांनी समोपचाराने बसून हा प्रश्न मार्गी लावावा अशी येथील महिलांची मागणी आहे.
आम्ही
आमच्या
आम्ही कलेक्टर ऑफिसच्या
उपोषणला
प्रश्नाची दखल नाही घेतली तर
आमच्या प्रश्नाची दखल जर नाही घेतली तर आम्ही उपोषणला बसू.
हां कुठं बसणार उपोषण? पुणे जिल्हाधिकारी
पुणे जिल्हा कलेक्टर ऑफिसला.
कलेक्टर ऑफिसला, कलेक्टर ऑफिसला.
कलेक्टर ऑफिसला सगळ्या महिला तुम्ही उपोषणाला
कलेक्टर ऑफिस.
हा, आम्ही महिला
हो
बसणार आहात.
सगळ्या उपास बसणार.
हो बसणार बसणार.
म्हणजे तुम्ही हे एक अल्टिमेटम, म्हणजे आता ह्या महिलांनी असं सांगितलेलं आहे की आमचा प्रश्न त्वरित निकालीत काढावा, आम्हाला हा रस्ता 5-10 फुटाचा रस्ता त्वरित मंजूर करून द्यावा, अन्यथा आम्ही पुणे जिल्हा अधिकारी कार्यालय येथे या सर्व महिला तुपे वस्ती येथील महिला उपोषणाला बसणार आहेत असा त्यांनी अल्टिमेटम दिलेला आहे. तर तसं ते निवेदनही सर्व पोलीस स्टेशन वगैरे सर्व संबंधित अधिकाऱ्यांना देणार आहेत.
माझे नाव लक्ष्मी तात्याबा गोरे.
बरं, लक्ष्मीबाई तात्याबा गोरे.
अच्छा, बोला, काय रस्त्याची मागणी आहे? सगळे लोक म्हणतात रस्ता नाही, रस्ता नाही, काय भानगड आहे सांगा.
काय नाही, आमची रस्त्याची मागणी म्हणजे काय आहे माहिती का?
हां, या अलीकडे आवाज येईल. हां, मोठ्याने बोला.
ते हे जे गट आहेत ना सगळे इथून
हां हां, 1480, 81, 82, 86 काय? बर, तुपे वस्ती.
सगळे गट ते ना, ते हॉस्टेल आहे ना आपलं महात्मा गांधीचं, त्या हॉस्टेलपर्यंत आहे ते तुप्याचं गट.
हो, हॉस्टेल आहे. बर, गट नंबर.
मग त्याची ही जागा सगळी तुप्याचीच आहे.
हो.
आणि ते तिथे एक विहीर आहे.
बर.
ही पिकाऊ जमीन होती.
अच्छा.
मग पिकाऊ जमीन होती तर मग ते त्या विहिरीच्या पाण्याने भिजत होते ना.
हो, शेती झोन होता म्हणजे अर्थात. हां, बर.
शेती झोन होता. मग आता शेती झोन होता तर त्या विहिरीचं पाणी या शेतीला होतं.
होतं. हो
होतं तर ते त्याच्यासाठी पहिलं पांधन असायचे ना मोठे.
हो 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 हो, बर. हो,
मग ते पांधणीचा विषय कुणाला आता नवीन पिढीला माहिती नाही.
माहिती नाही. हो.
मग आता ते आम्ही पहिल्यांदा घेतली होती, त्यामुळे आम्हाला पूर्वीपासून आहे ना, आम्हाला माहिती आहे.
अच्छा, बर.
त्यामुळे आमच्यावर भरपूर डोळा धरलेला आहे.
अच्छा.
तर आमचे भांडण झाले ते आमच्या मालकाने त्या दोन थोबडीत पण मारल्या त्या लोकांनी मध्ये मागं.
म्हणजे बर बर, अच्छा. हां, तक्रारी झालेल्या आहेत पोलीस स्टेशनला.
झालेत पोलीस स्टेशनला नाही, इथं झालेत पोलीस स्टेशनला बी झालेत.
बर बर.
माझी पोरं बी
हो, म्हणजे अर्ज
गेलं ना.
गेले होते.
तक्रारी दिलेल्या आहेत. हां, बर.
हा, पण त्यांनी घेतले नाही.
हां, हो, हां, हो.
तर ते मला काय म्हणायचं आहे, वादविवाद करण्यापेक्षा ती 15 फुटाची सारण आहे ना त्या तुप्यांची आहे.
अच्छा.
आणि ती तुप्यांची जी आहे ना ते आम्हाला त्यांनी मानधन म्हणून दिलेले
अच्छा, मानधन म्हणून तुपेने तुम्हाला 15 फूट जागा दिलेली आहे.
दिले. हो,
हा, रस्त्यासाठी
अच्छा, रस्त्यासाठी.
हां,
मग ते काय डॉक्युमेंट्स, कागदपत्र आहेत?
आहेत आहेत त्या
हाय.
अच्छा, हां, तर नकाशामध्ये आहे.
नकाशात आहे बघा त्या आहे.
बर.
तर मग आम्हाला त्यांची जागा बरं का.
आला ते आहे का नकाशा दाखवा की. उघडा नकाशा आत असेल.
मला काय म्हणायचं आहे, आम्हाला त्यांची जागा नको त्या लोकांची.
हं. नकोच. हां, बरोबर बरोबर. हां
आमची जी पांदण 15 फुटाची आहे ना
पण ते अतिक्रम केलंय ना आपल्या जाग्यात,
हां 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 हां, उघडा
तीच पाहिजे आम्हाला.
मग त्या
उघडा द्या.
आम्हाला आमची जागा 5 फूट.
रस्त्यातच ह्यांनी अतिक्रम केले.
बरं, 2 मिनिटं.
ह्याला हे लोक काय म्हणतात, हां आता ते मला काय कळतंय.
हां, बरं, हा नकाशा आहे का? हां, दाखवा, धरा ते, धरा मावशी. हां, नाही असू द्या, दाखवा की, बघणाऱ्याला कळते ना.
असा हात धरा नुसता.
हां, तर तुम्हाला सांगते की ही ती पांदण आहे ना, तर पांदणीचा विषय सुटला पाहिजे.
ओके. हां, हो.
ते पांदण त्यांनी काय केली, गडप केली.
हा नकाशा आहे. हो, 2 मिनटं. हा, परत बोला. हां, थांबा.
बोला.
हां,
बघू द्या आणि ती पांदण आम्हाला पाहिजे.
बस, ओके, चला. हो, हां, पानधन त्यांनी गडप केलं का असं तुमचं म्हणणं आहे?
पांदण गडप केलेली आहे ना त्यांनी.
त्याच्यावर अतिक्रम केले, भीत बांधली.
आहे नाही,
अतिक्रमण केलं आहे ही.
हा.
तुम्ही आमच्या कागदावर नका बघू, तुम्ही डायरेक्ट तिकडं कचेरीला जावा, तिथं बघा, ते सगळीकडे आहे.
हो, बरोबर. हां, ग्रामपंचायतीमध्ये आहे, ग्रामपंचायत बघा. बरं,
आणि हा रोड मान्य बी झाला होता.
मान्य झाला होता. बरं.
काय मध्ये झालं काय माहिती, आपल्याला काय माहीत नाही, कारण आमच्याकडे थैल्या नाहीत ना.
अच्छा, बरं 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 बरं.
आमचं पोटाची थैली भरायची पंचायत आहे.
अच्छा अच्छा, गरीब लोक आहे आपण. हां, हातावरचे पोटवाले माणसं आहात.
हां, मग आता ते दुसऱ्या थैल्या आणून कुठे द्यायचे सांगा बरं.
अच्छा, असं म्हणणं आहे.
तर मला यांची जागा नको आहे आम्हाला कुणालाच.
बरोबर. हो.
जी पांदण आहे ना त्या विहिरीपासून, त्या बोर्डिंगपासून ते इकडं रोडपर्यंत ती पांदण मोकळी करा.
हं. हो. हां. बरं बरं बरं. पांदन मोकळी करा. म्हणजे एकूण ती जागा किती? 15 फूट आहे.
हम्म.
15 फूट जागा आहे पांदनची असं आजीचं म्हणणं आहे. आणि तो रस्ताही मंजूर झालेला आहे ग्रामपंचायतीमध्ये, त्याचा ठराव देखील झालेला आहे, मंजूर करण्यात आलेला आहे, पण ते काम झालेलं नाही. तो रस्ता देखील अजून झालेला नाही, तो कागदावरचा आहे आणि तसाच आहे असं आजीचं म्हणणं आहे.
तुम्ही ह्या कागदावरचं खरं नका मानू.
नका मानू. बरं.
तुम्ही काय करा, कचेरीत जा, ते जमीन महसूल अधिकाऱ्याकडे जावा, पुन्हा ग्रामपंचायत जा, तलाठी ऑफिसला जा.
महसूल अधिकारी. बरं.
इथं तर तुम्हाला कोणी दाखवणारच नाही, कारण थैल्या गेलेल्या आहेत.
नाही दाखवणार. अच्छा, बरं.
तुम्ही गुपचूप का जाऊन ते आता निघाले ना ऑनलाईन, हां, त्याच्यातून काढून घ्या तुम्ही.
ऑनलाईन निघाले. हो. काढून घ्या. बरं, बरं.
असं करा. तुम्ही ते हे जर केलं ना की जवळजवळ
हं, हं.
80च्या अगोदरचं, 80च्या अगोदरचं तुम्ही रेकॉर्ड काढलं ना, 70-71च्या अगोदरचं रेकॉर्ड काढून मग तुम्हाला सगळं हा मिळेल, सापडेल.
अगोदरची गोष्ट आहे. हां. काढलं. हां. बघा. अच्छा, मग सापडेल. बरं, बरं.
असू दे.
हां, हे कॉलेज आहे.
हे
समोरची बिल्डिंग.
बरं. आणि शाळा कुठं आहे?
ज्युनियर सिनियर कॉलेज आहे इथे, पलीकडे शाळा आहे आमची, माध्यमिक विद्यालय आहे.
शाळा आहे. हां. बरं. आणि इथे हे रस्ता हे कसं काय बंद झाले?
आणि विषय असा आहे की जशी भिंत बांधली गेली त्यावेळेस आमच्यातलं कोणीही घरी नव्हतं.
भिंत तिरकी कशी काय आली? बरं.
लाईक मेजरली जे जेंट्स लोक आहेत, आम्ही ते सगळे करून खाणारे लोक आहेत.
अच्छा. हां, ते नव्हते घरी. बरं.
आणि याच्यामध्ये सगळे जे जेंट्स लोक आहेत, मी स्वतःही आम्ही सगळे बाहेर होतो आणि त्यावेळेस हे सगळं काम चालू होतं.
बाहेर होतं. हां. बरं.
बेसिकली जसं आम्हाला माहिती आहे, जेवढं आम्ही शिकलेलो आहे की ज्यावेळेस पण भिंत बांधायची असते, कोणते कंपाऊंड टाकायचं असतं, नोटीस येते कायदेशीररित्या, ठीक आहे.
हां. हं. हो.
त्याच्यानंतर तुम्ही झाडं पाडत असाल, कारण आमच्या घरच्या मागची झाडं पाडण्यात आली, यांची झाडं पाडण्यात आली, इथे एक झाड होतं ते झाड पाडण्यात आलं, त्याचीही आम्हाला काही नोटीस आलेली नाही आहे.
अच्छा. पाडण्यात आले. हां. काय नाही.
दिवसा ढवळ्या काम चालू केलं, जर कोणी भांडलं त्यांच्यावरती खूप साऱ्या गोष्टी झाल्या, त्या गोष्टी वेगळ्या आहेत. पण प्रॉब्लेम हा होता की ज्यावेळेस तुम्ही राहता एक कम्युनिटी इथे राहते, कम्युनिटीमध्ये इथे कमीत कमी 25 घरं आहेत, डिफरंट कम्युनिटीची पण आम्ही एकजुटीने राहतो, सगळ्यांच्या एकमेकांच्या मदतीला येतो.
राहते. हां. हो. हो, बरोबर.
आम्ही सगळ्यांच्या घरी खूप काही झालेलं आहे, आमच्या डेथही झालेल्या आहेत.
हो. हो.
खूप लाज वाटते या गोष्टीची की आम्ही आमच्या घरी ज्यावेळेस कोणी आजारी आहे, आमचे वयस्कर आजारी आहेत, म्हणजे आजोबा असतील, आजी असतील, काका असतील, काकू असतील, आम्हाला त्यांना हातावरती बाहेर घेऊन जावं लागतं.
बरोबर. अरे बाप!
हे सगळ्यात लाजिरवाणी गोष्ट आहे. आणि त्याच्यावरती आम्ही सांगितले, ते पॉलिटिशियन जे होते त्यांनाही सांगितलं होतं आम्ही की अशा अशा गोष्टी आहेत आमच्या इथे.
म्हणजे एकदम फार 1800, हां, 1856 मध्ये गेल्यासारखं होतं ते. बरोबर. हां, हो.
आम्हाला खूप जणांनी आश्वासनही दिली की रोड होईल, असं होईल, तसं होईल, नाही झाले आतापर्यंत.
होईल. हां.
लाईक
अच्छा.
काकाचं बोलणं घ्यायचं का?
जेव्हापासून मला कळत आहे मागच्या 10 वर्षापासून हे रोडचं सगळं
काकाला बोलायला
हे आहे असंच.
चाललेलं आहे, त्याच्यामध्ये
लावायचं का?
नको नको, त्यांना बोलता येत नाही,
काहीही फरक झालेला नाही आहे.
बरं.
आणि प्रॉब्लेम तोच होतो की लोकांनी तर बघावं,
काय तर म्हातारा माणूस आहे,
बोलता
ज्यावेळेस आम्ही
पेशंट दिसतं.
येत नाही त्यांना.
इथं राहत आहोत इथे आम्हाला कळत आहे की आमचे काय प्रॉब्लेम आहेत.
त्यांना स्वतः
आम्हाला प्रॉब्लेम आहे.
आम्ही घरपट्टी भरताय, पाणीपट्टी भरताय, इथल्या कोणत्याही घराची कधीही घरपट्टीची आणि पाणीपट्टीची कधीही
मेंदूचं नाही नीट.
थकलेली नाही.
थकलेली नाही आहे.
बरोबर.
लाईटीसाठी आम्हाला भांडावं लागतं, लाईट आम्हाला स्ट्रीट लाईट आम्हाला मिळत नाही आहे, इंटरनल रोड्स आमचे सिमेंटचे नाही आहेत. घराच्या बाहेर जातानाही आम्हाला टू व्हीलरवरती जावं लागतं, पण त्याच्यावरती वयस्क माणसाला कसं घेऊन जावं, त्यामुळे इथून त्यांना गल्लीच्या बाहेर घेऊन जावं, मेन रोडवरती मग त्यांना घेऊन जावं लागतं.
कसं आहे? बाहेर न्यावं लागतं, मग तिथून बसावं.
मग आम्हाला कधी कधी मुलं म्हणून आम्हाला काहीतरी वाटतं की काय करू शकतो आम्ही.
अच्छा. फील होतं. हां, झालं. हां, नाही, नाही, बरोबर. फक्त रस्त्याची मागणी आपली म्हणजे बस आम्हाला.
फक्त रस्त्याची मागणी, कारण आम्ही 5 फूट सोडलेली आहे, त्यातही खूप जणांची जागाचा विषय आहे, त्यांची जी जागा आहे
हां. आणि इकडचे 15 फूट. मग ते ह्यांनी 15 फूट सोडले पाहिजे.
माझी
सोडावी नाही सोडावी, बट
हां,
एकटीचीच मागणी आहे की
एक ते म्हणतात एक
तेच ना.
15 फूट सारं मिळालं आमचं.
15 फूट.
सामंजस्य नागरिक म्हणून माझं फक्त एकच म्हणणं आहे की आधीच्या लोकांनी जे केलं ते गोष्ट वेगळी आहे.
हां. राईट. हां. वेगळी आहे. बरोबर.
सामंजस्य नागरिक म्हणून माझं फक्त एवढंच म्हणणं आहे की आम्ही 5 फूट सोडलेली आहे, तुम्ही 5 फूट सोडा, सामंजस्याने एक रोड काढा जेणेकरून कोणालाही त्रास होणार नाही, सगळ्यांना तसं फायदाच होणार आहे.
मग काय? चालेल. हो, होणार. नाव काय म्हणलं आपलं नाव काय?
माझं नाव शकील सय्यद.
शकील सय्यद. इथेच राहता तुम्ही तुपे?
हो, आपण नाही का तिथं?
हो, मी इथेच राहतो.
हां.
फक्त रस्त्याचाच आहे, बाकी काही प्रॉब्लेम नाहीच आहे.
रस्त्याच आहे. बरं. हां, हां.
आपली ही पण आमच्या
आपलं नाव सांगा.
ही भिंत वगैरे यांनी
बरोबरचीच आहे.
हां, तुमचं नाव काय म्हणले?
बांधली इलियास.
इलियास. अच्छा, इलियास भाई.
आता भिंत वगैरे यांनी बांधली,
हां. बांधलेली आहे. हां, या अलीकडे. हां.
आम्ही नाईट शिफ्ट करायचो, पण झोपही होत नव्हती तेव्हा.
अच्छा. बरोबर. हो.
भांडायला कोणी आम्हाला त्यांच्याशी.
अच्छा. बरोबर.
हे 5-5 फूट आम्ही सोडलेली आहे. 15 फुटाचे पांदण होते,
सोडलेले. पांदण होते. 15 फुटाचे पांदण आहे. म्हणजे ही जी भिंतीच्या हां.
ते तर गेलेच, त्यांनी तर जागा सोडलीच नाही.
तर आमची पांदण मोकळी करून आम्हाला द्यावं दादा.
सोडली नाही. हां. बरं. हं.
तुम्ही नका सोडू.
बरं.
इनफॅक्ट तुम्ही तुमच्या जागेतून एक एक फूट देऊ नका आम्हाला.
हा,
देऊ नका. बरोबर.
आमचीच
आमची
आमची पांदण द्या,
हां.
आम्हाला द्या.
ही 5 आहे आणि ती 15 आहे, 20
पांदणच द्या, पांदण.
हां. 20 फूट आमचा रस्ता द्या ना.
फुटाचा रस्ता द्या फक्त, संपला विषय आहे.
हां.
आमची पांदण द्या, पांदण फक्त.
अच्छा. म्हणजे 20 फुटाचा रस्ता द्या अशी आपली मागणी आहे आणि तो कायदेशीरच आहे.
जो कायदेशीर आहे,
हां, किंवा त्याची स्वतःची त्यांची काही जागा नाही आहे. त्यांची स्वतःची नाही आहे.
त्यांची जागा नाही आहे ती.
ते पांदनची जागा आहे.
नाही,
तीच आम्हाला मिळावी हीच मागणी आपण येथील ग्रामस्थ सर्व मिळून करतायत.
त्यांनी बळच अतिक्रमण केलं हे.
हां, म्हणजे सर्व हे भिंत वगैरे सगळं ते अतिक्रमण झालेलं आहे.
हे सगळं अतिक्रमण आहे.
अतिक्रमण आहे. अच्छा, तर मग हे सर्वांची मागणी आहे की अतिक्रमण त्वरित काढण्यात यावं व आम्हाला रस्ता करून द्यावा.
रस्ता द्यावा बस.
हीच मागणी आहे.
तुम्ही अगोदर काय करा दादा,
वैयक्तिक तुमचं कोणाचं इथं काय वाद नाही आहे, काय तंटा वाद नाही आहे.
इनफॅक्ट त्यांची मुलं माझे मित्र आहेत.
हो, बरं, वादविवादाचा काय प्रश्न नाही आहे.
बाहेर भेटलो आम्ही, हसून खेळून बोलतोय.
हसून घेऊन बोलतोयच की. हो, बरोबर आहे. मग हा सार्वजनिक रस्ता आहे, ह्यासाठी आपण सर्वांनी सर्वजण आपण बोलतो.
वादविवाद नाही, भांडण वगैरे काहीच नाही आहे.
हा भांडण वैयक्तिक भांडण नाही आहे. काय बांधायला बांध कुणाचा नाही आहे.
सगळ्यांचाच प्रॉब्लेम तो आहे, भांडण काहीच
आणि
हां, भांडण काहीच
नाही आम्हाला,
भांडण कुणाचंच नाही साहेब, भांडण
नाही. हो.
आम्हाला काहीच नाही
कुणाचंच नाही.
त्यांचे जे आहेत ना, आता त्यांनी रस्ता सोडून
हो. सोडला ना.
त्यांना सोडलाय
बांधलेले म्हणल्यानंतर मग ह्यांनी रस्ता सोडायला पाहिजे ना सरळ
हां. हां, मग
त्यांनी.
असा.
तिकडच्या लेनला कसं काय
हा
तिकडच्या रेनला ती जे बांधले त्यांनी रस्ता सोडून बांधलेले, मग तिथपर्यंत रस्ता आहे.
रस्ता सोडला? हां. राईट. हो.
मग जिथनं आमची घरं सुरू
हो.
ट्रक पण येतोय तिथं.
झाली त्याची म्हणजे तिथं पलीकडच्या बाजूला काही बांधकाम नाही आहे काय, मग तिथं त्यांनी भिंत घालून घेतली, म्हणजे तो रस्ता बंद केला.
सुरू झालीत. हां. नाही आहे. हो. भिंत बंद केला.
मग असा रस्ता असं मध्येच कट होत नाही ना कुठलाही,
आमचा
नाही ना, नाही ना. बरोबर. शेवट होतो ना.
सरळ इथून तिथून गावापर्यंत रस्ता पाहिजे.
हां, रस्त्याचा शेवट होतो एकदम. हो, बरोबर.
हा,
मग ते
त्यांनी तिथंच बंद केला
त्याच्यामुळे तो रस्ता आहे तो त्यांनी ओपन
हां, म्हणजे मग त्यांनी
आणि तिकडून पण आहे रस्ता,
करून द्यावा.
ओपन करून द्यावं एवढीच मागणी आहे.
हा, एवढीच एवढी, बाकी
तिकडून पण आडवा आहे ना.
बरं, बरं.
काही नाही.
बरं, बरं.
त्याचं काय आमचं भांडण नाही किंवा
तिकडे
हां.
कुठलं काय नाही.
कॉलेजपर्यंत रस्ता आहे ना पूर्ण.
हो, वैयक्तिक कुणाचं काही नाही, घेणं देणं
वैयक्तिक कोणाचं काय भांडण नाही किंवा काय नाही.
आम्हाला
बरोबर, बरोबर.
नाही
हा
फक्त रस्ता मिळाला बास झालं.
कुणाशी.
सार्वजनिक रस्ता आहे.
हा, आणि याचा उपयोग आज जरी आम्ही 5-25 लोक भांडत असलो तर उपयोग साऱ्या गावाला होणार आहे,
सार्वजनिक रस्ता खुला करावा. हां. भांडत असेल.
हो, आम्ही बी पाहतो,
सगळ्या गावाला, उरुळी
संपूर्ण
बरोबर आहे,
कांचनला होणार.
गावाला होणार आहे.
बरोबर आहे.
हो, हो, बरोबर.
काय,
तुमची पण त्याच्यातून लेकरं बाळा जाणार आहे.
हो. जाणार. हो, बरोबर.
सगळ्यांनाच होणार आहे.
म्हणजे हा ग्रामस्थांचा प्रश्न आहे की सर्वांचा प्रश्न आहे. यांचं असं म्हणणं आहे की इथल्या लोकांचं की आमचा वैयक्तिक ढमढेऱ्यांचा आणि आमचं काय वाद आहे,
हो,
आम्ही तर किती दिवस
असा
काहीच नाही,
जगणार आहे आता.
कुठलाच वाद नाही.
काही नाही.
फक्त जे 15 आणि ते 5 म्हणजे 20 फुटाचा जो रस्ता त्यांच्याकडे गेलेला पांदनचा, तो रस्ता त्यांनी त्वरित मोकळा करून द्यावा.
हा,
कायदेशीररित्या समोपचाराने बसून चर्चा करून हा मार्ग खुला करून त्यांना द्यावा अशी यांची मागणी आहे,
बस.
आणि ती बिल्डिंग जी बांधलेली आहे बिल्डरने, ती बनसळ्यांनी बांधलेली.
ग्रामस्थांची मागणी आहे. असं समोर थांबायचं. हां.
नाना भीमा वाळके, माझं नाव नाना भीमा वाळके, मी बोलतो उरुळीकांचन वार्ड क्रमांक 5.
हां. बरं. 5 मधून. हां.
तर आम्ही बनसळ्यांना सुद्धा बोललो बिल्डरला की बाबा आमची 5 फूट 7 फूट जागा सोडलेली आहे, तुमची 5 फूट द्या, हा रस्ता सगळ्यांना होईल वापरायला, तुम्हाला बी होईल आम्हाला बी होईल.
हो. हं. हं. हो. हं. हं.
तर त्या लोकांनी काय ऐकलं नाही, त्यांनी आमचं काम अडवलं होतं, आमचं काम चालू होतं सिलप टाकायचं, त्यांनी आमचं एक हप्ताभर काम बंद ठेवलं.
हं. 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 बरं.
परत त्यांनी चौकीला गेले, आम्ही चौकीला गेल्यानंतर तिथं परत लिहिलेली आहे त्यांची बी माझी बी, नाही का.
हं. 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 बरोबर.
तर त्या व्यक्तीने काय केलं की आम्हाला मधनं जा म्हणून, नाही का,
हो, हो, हो.
डमरेचा मुलगा ते लहान काय झालं किशोर किशोर म्हणला की वायके तुम्ही इथनं जा, मला काही अडचण नाही.
किशोर. बरं.
त्याच्यामुळं आम्ही तिथनं जात होतो.
हां.
आणि मुळूक तिथं समोर नाही का मुळूकचं घर आहे.
हो. इथं हां. दाखवा ते फोटो या.
हां, मुळूकनी सही दिली ते.
हां. ही बोळ आहे का?
हां, हे समोर बोळ आहे, मुळूकनी सही दिलेली आहे.
हां. हां, जाऊ तिथे थांबा. हां, दाखवा बोळ.
सही दिलेली, भितर आडवं घातलेलं होतं.
हां.
तरी आम्ही कसं तरी हातापाया पडून उमेशला म्हणलं की बाबा पाड, आम्हाला येऊन दे.
बरोबर. आता नेमकं म्हणणं काय?
आम्हाला काय आहे, पांदन मोकळे करा.
संबंध तुमचे चांगले आहे, ती वांगे द्यायचे, भाजी द्यायचे, चांगली गोष्ट आहे. तुमचा वाद नाही आहे, काय वाद नाही, वा तक्रार नाही, की रस्ता.
आमचे संबंध चांगले आहेत, वाद नाही. हां, फक्त काय आहे की रस्ता पाहिजे.
हां, बस.
ह्या रस्त्याला आम्ही काय आमचं एकटं घर जाणार नाही, अख्खं गाव जाणार आहे या रोडने.
हां. हो. हां, अख्खे उरळी कांचनला फायदा उपयोग होणार आहे, उपयोग होणार आहे.
ओके होणार आहे
तर एवढं त्यांनी करून द्यावं अशी तुमची मागणी आहे.
मागणी.
आमचं काय भांडण नाही.